थोडा धीर धर, तुला अपेक्षित ते सगळं होणार. तारक मंत्राचा प्रभाव तुझी सगळी दुःख दूर करणार, तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार. तारक मंत्र ऐकणाऱ्यांचं, म्हणणाऱ्यांचं आणि पूजणाऱ्यांचं नेहमी भलं झालंय.
स्वागत आहे स्वामी भक्तांनो. आज आपण एक अनोखी दिव्य आणि भक्तिपूर्ण यात्रा सुरू करत आहोत. तर तो आहे स्वामींच्या कृपेचा स्पर्श. एक असा अनुभव जो तुम्हाला थेट स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीशी जोडून टाकतो. हे क्षण अत्यंत पवित्र आहेत. आपले डोळे मिटा, मन शांत करा आणि अंतःकरण उघडा, कारण स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. हा केवळ एक व्हिडिओ नाही, ही आहे एक भक्तिमार्गाची वाट, एक अशी संधी जिच्यामार्फत तुम्ही स्वतःला स्वामी समर्थांच्या चरणी समर्पित करू शकता. चला सुरू करूया ही दिव्य आणि भक्तिपूर्ण यात्रा संपूर्ण विश्वासाने, संपूर्ण समर्पणाने आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपेशी एकरूप होण्याच्या भावनेने. नमस्कार स्वामी भक्त हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या स्वामी सेवा एकवीस ह्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत एक नास्तिक व्यक्ती त्याचा स्वामी भक्त असणाऱ्या मित्रामुळे कसा भक्तिमार्गाला लागतो, स्वामी समर्थांच्या तारक मंत्रामुळे त्याच्या आयुष्यात काय बदल होतात, तारक मंत्राचं सामर्थ्य त्याला आयुष्यातील आयुष्यातील संकटातून कसं बाहेर काढतं. भक्तो, या कथेतून तुम्हाला निश्चितच प्रेरणा मिळेल, स्वामींच्या तारक मंत्राची शक्ती कळेल, सामर्थ्य कळेल, तुम्हालाही स्वामींच्या कृपेची आस लागेल, तुमच्याही जीवनातील अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडेल. ही कथा संपूर्ण नक्की ऐका, आपल्या मित्रपरिवारातही शेअर करा. आपल्या स्वामी सेवा एकवीस या चॅनलला सबस्क्राईब करून कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जय जय स्वामी समर्थ. तर चला आजच्या कथेला सुरुवात करूया. श्रोते हो, ही कथा आहे अमेयची, जो आयुष्यातील सर्वात कठीण काळातून जात होता. त्याला स्वतःच्या व्यवसायात मोठं नुकसान झालं होतं. समोर घरात अडचणींचा डोंगर उभा होता. या सर्वातून बाहेर पडण्याचा मार्ग त्याला सापडत नव्हता.
परंतु या सर्व हलाखीच्या परिस्थितीतही अमेयचा एक विचार मात्र ठाम होता. देव नसतो, धर्म नसतो, या सर्व देवधर्म पूजापाठ यात काहीही अर्थ नाही. अमेयला नेहमी वाटायचं, जर देव असता तर माझ्यावर ही वेळ आली नसती. मी माझ्या मेहनतीनेच माझं आयुष्य बदलेन, कोणापुढेही हात जोडणार नाही. त्याच्या आयुष्यात निराशा आणि नकारात्मकतेचा गडद अंधार पसरला होता. अमेयचा एक जवळचा मित्र होता, सुहास. सुहासची परिस्थिती अमेयपेक्षा चांगली होती, कारण त्याच्या जीवनात शांतता आणि सकारात्मकता, समाधान समाधान होतं. सुहास हा श्री स्वामी समर्थांचा निस्सीम भक्त होता. त्याला स्वामींच्या कृपेची आणि सामर्थ्याची जाणीव होती. एके दिवशी सुहास आपला मित्र अमेयच्या घरी जातो. अमेय घरातच निराश होऊन बसलेला असतो. सुहास त्याला म्हणतो, अमेय मित्रा, किती निराश झाला आहेस. तुला असं पाहवत नाही रे मित्रा. मी तुला एक सांगू, तू केवळ कर्म आणि मेहनतीवर विश्वास ठेवतोस, ते ठीक आहे, पण एक लक्षात घे, आपल्या आयुष्यात आध्यात्मिक शक्ती आणि सकारात्मकता याचंही मोठं स्थान असतं. पण अमेयला ती पटत नाही. तो विरोध करतो. सुहास, मलाही तुझी भक्ती आणि देवाधर्माची भाषा नको आहे. देव असता तर ही वेळच माझ्यावर आली नसती. तू तुझी भक्ती नामजप कर, पण मला यात अजिबात गोडी नाही. मित्राची ही नास्तिकता पाहून सुहास शांत होतो, पण मनातील त्याची मित्रासाठीची तगमग तळमळ शांत होत नाही. त्याला माहीत होतं आणि त्याला विश्वासही होता, अमेयला या परिस्थितीतून बाहेर काढायचं असेल तर त्याला स्वामी समर्थांच्या चरणी आणलं आणणं गरजेचं आहे. सुहासने त्यासाठी खूप विचार केला आणि समजूतदारपणे अमेयचा हात हातात घेतला आणि म्हणाला, मित्रा, मी तुला लगेच देवळात जायला किंवा मोठमोठे धार्मिक विधी करायला सांगणार नाही. मला माहीत आहे की तुझा या सर्व गोष्टींवर विश्वास नाही, पण माझ्यासाठी तू एक छोटीशी गोष्ट गोष्ट करशील का? अमेयने देखील कुतूहलाने विचारले, कोणती गोष्ट? फक्त अकरा दिवस, केवळ अकरा दिवस, दिवसातून अकरा वेळा हा स्वामी समर्थांचा तारक मंत्र मनातल्या मनात जप. कोणतीही अपेक्षा ठेवू नकोस, कोणतंही कर्मकांड करू नकोस, फक्त तारक मंत्रावर लक्ष केंद्रित कर आणि त्याचा जप चालू ठेव. मात्र अमेयला हे पटत नाही. हा काय वेडेपणा आहे? तो सुहासला म्हणतो, मंत्र जपून काय होणार आहे?
पण सुहासचा निश्चय ठाम होता. त्याने अमेयला खूप विन विनवण्या केल्या. अमेयने मित्राची तळमळ आणि विश्वास पाहिला आणि स्वतःच्या निराशेमुळे होकार दिला. सुहास, तुझ्या शब्दाखातर मी फक्त अकरा दिवस हे करून बघतो. अमेयने मित्राच्या शब्दाखातर स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप सुरू केला. सुरुवातीची दोन दिवस त्याचे मन लागले नाही. तारक मंत्रापेक्षा त्याच्या मनामध्ये नकारात्मक विचारच जास्त येत होते. पण मित्राला शब्द दिला होता म्हणून अमेयने बळजबरीने तारक मंत्र जपत राहिला. आणि भक्तो, इथेच स्वामी समर्थांनी आपली कृपा दाखवण्यास सुरुवात केली. जसजसा तारक मंत्राचा जप वाढत गेला तसतसा अमेयला स्वतःमध्ये एक सूक्ष्म बदल जाणवू लागला. त्याची मनातील चिडचिड कमी झाली. नकारात्मकता कमी होऊन त्याला थोडी शांतता जाणवली. त्याला वाटू लागलं की त्याच्या विचारांना एक सकारात्मक दिशा मिळत आहे. पण मोठा बदल तर व्हायचा होता. तारक मंत्राचा जप सुरू करून अवघे सात आठ दिवस झाले असतील की अचानक अमेयच्या आयुष्यात एक अनेक अनपेक्षित घटना घडली. अमेयच्या व्यवसायातील एक मोठा व्यवहार जो अनेक महिन्यापासून अडकला होता आणि त्याची आशा अमेयनं सोडली होती, तो व्यवहार अचानक पूर्ण झाला. एका क्षणात त्याचे मोठे मोठे आर्थिक अडथळे दूर झाले. त्याला एक नवीन, खूप मोठी आणि फायदेशीर प्रकल्पाची संधी मिळाली. अमेयला आश्चर्याचा धक्का बसला. हे काय, हे काय घडलं? मी एवढे प्रयत्न करत होतो पण काहीही झालं नाही. आणि तारक मंत्राच्या जपाच्या सातव्या आठव्या दिवशी हे सगळं कसं झालं? त्याला जाणवलं, हा केवळ योगायोग नव्हता, हे स्वामी समर्थांचं अदृश्य सामर्थ्य होतं. त्याला जाणवलं की तारक मंत्राच्या जपातून मिळालेली सकारात्मकता आणि स्वामींची कृपा यानेच त्याचे हे हालाकीचे दिवस बदलले आहेत. तो पुन्हा श्रीमंत झाला होता. अमेय धावतच सुहासकडे गेला. त्याचे डोळे भरून आले. त्याने मित्र सुहासला घट्ट मिठी मारली. सुहास, तू माझा केवळ मित्र नाहीस, तर जीवनदाता आहेस. आज तुझ्यामुळे मला देवाचे सामर्थ्य, भक्तीचे महत्त्व आणि तारक मंत्राची खरी शक्ती कळाली. मी किती वेडा होतो, देवावर विश्वास ठेवत नव्हतो. आता अमेय पूर्णपणे बदलला होता. त्याच्या आयुष्यातून नास्तिकतेचा अंधार कायमचा दूर झाला होता. तो आपल्या यशाचे श्रेय केवळ आपल्या कर्माला नाही, तर स्वामींच्या कृपेला देऊ लागला. आज अमेय स्वामींचा एक निश्चिम भक्त म्हणून ओळखला जातो. तो नित्य नियमाने स्वामींचा नामजप आणि स्वामी भक्ती करतो आणि इतरांनाही सांगतो, अडचणी कितीही मोठ्या असोत, स्वामींच्या चरणी विश्वास ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. भक्त हो, तुम्हीही स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण तुमच्या आयुष्यातील कोणत्याही संकटात स्वामींचा एकच संदेश कायम लक्षात ठेवा, भेऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. धन्यवाद मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर भक्त हो, स्वामी समर्थांच्या या कथेमधून तुम्हाला तारक मंत्राची शक्ती, तारक मंत्राचे सामर्थ्य आणि स्वामींची कृपा हे नक्कीच कळले असेल. तर तुम्हीही आपल्या आयुष्यामध्ये केव्हाही तारक मंत्राचा जप करू शकता. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आणि ही कथा जर आपल्याला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं नक्की लिहा.